मित्रांनो आपण बघितलं असेल की माय चलाता चला भी मंजिल अकेला माय अकेला ही जाने मंजिल मगर लोक आतेला कारवा बनता आता आपण बघितलं असेल की रियाज सह्याद अख्या सोलापूर पासून ते महाराष्ट्रात जाऊन मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काम करतायत म्हणजे हे सोलापूर करण्यासाठी गौरवाची बाब आहे मित्रांनो चालक जागे आहे तुम्हाला झोपले ते ना आवाजच येत नाही सिनियर <laughs> आमदार साहेब असले सिनियर आहेत त्यांनी एकदम म्हणजे बघतात की काय बोलणार म्हणून तुमचं लक्षच <laughs> <laughs> नाही जीवंत आहे याचा सुद्धा उदाहरण जाणीव करून देणं गरजेचं मित्रांनो लक्षात घ्या आपण बघत असेल की गेल्या अनेक दिवसांपासून अनेक महिन्यांपासून वर्षांपासून रियाज सय्यद हे वे, वेगवेगळ्या माध्यमातून रिक्षा चालक असतील वाहतूक संघटनेच्या माध्यमातून अनेक प्रश्न सोडवण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत आम्ही सुद्धा प्रहारच्या माध्यमातून त्यांच्या बरोबर जे दंड होता जे रिक्षा चालकांना दिवशी जे पन्नास रुपये लावण्यात त्यासाठी सुद्धा आम्ही सुद्धा आंदोलन केलं होतं पण आमच्या आंदोलनात कसं असतंय कधी कुठं कुणाला काय मारामारी ठोकाठोकी याचे भारा भानगडी असतात त्यामुळे आम्ही पण विचार करत असतो की आपल्याबरोबर दुसरा आपला सहकारी आरोपी होऊ नये म्हणून कारण तुम्हाला माहिती आहे की सिस्टम मध्ये एवढा बिघाड झालेला आहे मास्तर साहेब थोकलेश्वर जमतच नाही त्या जागी आमच्यावर सुद्धा चाळीस पन्नास गुन्हे दाखल झाले तर झाले का मात्र राज्यकर्त्यांनी आपल्याला जाती जाती धर्मामध्ये गुंतून ठेवलेलं आहे इथं मला नक्कीच माहित आहे की या ठिकाणी जो बसणारा चा, चालक आहे तो कुठल्या एका जाती धर्मामध्ये नाहीये त्यामुळे आजपर्यंत तुमच्याकडे दुर्लक्ष केलं गेला तुम्ही जर चांगल्यामध्ये सगळेजण हिंदू होते सगळेजण मुसलमान असते तुमचा मात्र चांगल्या प्रकारे सगळ्यांनी वापर करून घेतला असता बरोबर आहे ना बरोबर आहे की नाही आवाजच येत नाही काय समजील मला ही वस्तुस्थिती आहे मित्रांनो लक्षात घ्या अरे एक माणूस जर आपलं जात पात धर्म पंत सगळे बाजूला ठेवून जर आपल्या सोबत जर काम करत असेल तर आपण सुद्धा त्याच्या बरोबर खांद्याला खांदा लावून उभं राहून काम करणं मित्रांनो गरजेचं आहे आता बघ बघतोय मी की नांदेड असेल जळगाव असेल पुणे असेल ठिकठिकाणी थीक म्हणजे महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातून या ठिकाणी लोक या कार्यक्रमासाठी आले तर आपण सुद्धा आज चांगल्या पद्धतीने चांगल्या संख्येने या ठिकाणी आलात मी तुम्हाला सुद्धा शुभेच्छा देतो पण येणाऱ्या कार्य पुढचा जो कार्यक्रम असेल मी आज मी तुम्हाला सुद्धा सांगतो हो की यापेक्षा मोठ्या हॉलमध्ये घ्या खर तुमची जी ताकद आहे एकजूट आहे हे अशाच पद्धतीने वाढत जाणार आहे का कमी होणार नाहीये पण सरकारला सुद्धा सांगतो हो, की तुम्ही एका झेंडा खाली या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम चालू त्या ठिकाणी थांबा खरं जातपात धर्माच्या नावावर गोमलणारे भरपूर आहेत पण कामासाठी गोमलणारा एकही व्यक्ती नाही हा का राजकीय स्टेट नाही आहे पण लोकांना सुद्धा कसं आहे की सत्य सांगणं माझं काम आहे आणि यासाठी अनेक लोक माझ्यापासून दूर जातात कारण सत्य जे असत हे पाण्यासारखं एकदम स्पष्ट असत आणि हे सांगणंच महत्वाचं सत्य सहज सांगत नसतात खरं कारण अनेकांना वाटतं की आपल्या राजकीय भविष्याचा काही आपल्या पक्षाचं नुकसान होणार आमच्या पक्षाचा विचार आम्ही नाही करत आपण ज्या ठिकाणी एखाद्या व्यक्तीसाठी थांबलो तर सामान्य व्यक्ती शेतकरी शेतमजूर दिव्या आणि शेतकऱ्यांसाठी आम्ही काम करत असताना आम्ही कुठल्याही गोष्टीचा विचार करत नाही भेटा तर आपण सुद्धा मी या माध्यमातून सांगतो रियाज सय्यद असेल आणि त्यांची टीम असेल आणि तुम्हाला या माध्यमातून सुद्धा सांगतो रियाज सय्यद हे एकटे काम करत नसतात त्यांच्या बरोबरची टीम सुद्धा असते आणि त्यांचा सुद्धा मोठा वाटा असतो पण तुम्हाला सांगतो ज्या ड्रायवर एक असतो ना तस बस असेल एसटी असेल विमान असेल त्याचा ड्रायवर एकच असतो शंभर ड्रायवर असतात बरोबर ना त्याचं रियाज सैयद सुद्धा ड्रायव्हर म्हणून हे तुमच्या सगळ्या संघटनेच्या लोकांना एकत्र घेऊन चालले तुमचा सुद्धा काम आहे की रियाज सय्यब यांनी सांगितलं तर त्या डब्यात बसायचं विचार करायचं नाही सिद्धेश्वरला पंचवीस तीस डबे असतात तर ते डबा आणि बसून टाकायचे कारण आपल्यासाठी इमानदारीने काम करणारे लोक पुढे येणारे कमी आहेत मित्रांनो खोटं सांगून जाती जातीत भांडणं लावणारे अनेक लोक आहेत आता आम्ही अनेक ठिकाणी बघतो की काही लोक मुस्लिम समाज लावणे राजकारण करत असतात पण एखादा मुस्लिम समाजाचा व्यक्ती मध्ये मारत असतात तर त्याला ब्लड सुद्धा देण्यासाठी ते लोक येतात एखादा माणूस हिंदू समाजासाठी राजकारण करत फक्त जाती वाद करत पण हिंदू कुणी जात नाही तर मी या माध्यमातून शेवटची पुन्हा एकदा विनंती करतो मलाही दुसऱ्या कार्यक्रमात जायचंय की तयार असं त्यांची संपूर्ण टीम असेल त्यांच्या त्यांच्या सोबत त्यांच्या बरोबरीने सर्व चालक मालकांनी ताकदीन उभं राहावं एवढे आवाहन करतो आणि मी थांबतो जय